आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील मोठे गाव असलेले वाढवणा येथे गेल्या 15-20 वर्षांपासून मागणीनंतर शासनाने आता वाढवणा येथे ग्रामीण रुग्णालय उभारले आहे. मात्र हे रुग्णालय प्रत्यक्षात लोकांसाठी कधी खुले होणार हा प्रश्न परिसरातील जनतेला पडला आहे. वाढवणा जिल्हा परिषद सर्कल अंतर्गतच्या जवळपास 20-25 गावांना या ग्रामीण रुग्णालयाचा फायदा होणार आहे. या रुग्णालयासाठी अद्याप पूर्ण स्टाफ देखील भरती केलेला नाही. इमारत अद्ययावत होऊनही तिचा लोकार्पण सोहळा झालेला नाही. जनतेसाठी जनतेच्या खिशातून टॅक्सच्या रूपाने काढलेला कोट्यवधी रुपयांचा खर्च करून उभारलेली ही भव्य इमारत सध्या फक्त शोभेची वास्तू बनली आहे. रुग्णालय अत्यावश्यक असून शासनाने तातडीने या रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची भरती करावी आणि हे रुग्णालय परिसरातील जनतेसाठी खुले करावे अशी आग्रही मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे. प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना स्वप्नील जाधव म्हणाले, फक्त गुत्तेदार पोहोचण्यासाठी मोठमोठ्या इमारती उभा करून भागणार नाही. त्या इमारती ज्या कामासाठी आहेत ते काम जोपर्यंत पूर्ण होत नाही किंवा उद्देश पूर्ण होत नाही तोपर्यंत खर्ची पडलेला पैसा वाया जाणार आहे. कित्येक विकास कामे ही झाली की काही दिवसातच त्याचे 12 वाजतात. प्रत्येक शासकीय इमारती उद्घाटन झाल्यानंतर पहिल्याच पावसात गळू लागतात. त्यामुळे अशा इमारती म्हणजे विकास म्हणता येणार नाही. तसेच जनतेच्या सोयीचा हेतू ठेवून उभारण्यात इमारती या जनतेसाठी खुल्या करण्यात आल्या पाहिजेत. वाढवणा येथे उभारलेले ग्रामीण रुग्णालय लोकांना आशादायी वाटत होते. मात्र आता शासन या रुग्णालयामध्ये कर्मचारीच भरत नसेल तर त्या इमारतीचा फायदा काय? परिसरातील छोट्या मोठ्या आजारानंतर देखील लोकांना उदगीर किंवा लातूरला जावे लागत आहे. ही शोकांतिका आहे. धरण उशाला कोरड घशाला म्हणतात तशा पद्धतीने टोलेजंग असा ग्रामीण रुग्णालयाचा डोलारा उभारलेला असताना तो कुलूपबंद असल्यामुळे जनतेला त्याचा कवडी मात्र फायदा नाही. ही मोठी शोकांतिका आहे. केवळ दलाल आणि गुत्तेदार यांचे भले करण्यासाठी अशा इमारती उभारल्या गेल्या आहेत का? या रुग्णालयासाठी आवश्यक असणारा स्थापत्य या रुग्णालयासाठी आवश्यक असलेला स्टाफ का भरला गेला नाही? याच्या अगोदर नियोजन करायला नको होते का? असे प्रश्नही स्वप्नील जाधव यांनी उपस्थित केला. एकंदरीत वाढवणा परिसरातील जनतेच्या हिताचा विचार करून तातडीने रुग्णालय सुरू केले जावे अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे. वाढवणा येथील ग्रामीण रुग्णालयामुळे परिसरातील अनेक गावातील रुग्णांना तातडीची मदत मिळणार आहे. आरोग्य ही अत्यावश्यक आणि मूलभूत गरज असल्याने ती भागवणे हे सरकारचे आद्य कर्तव्य आहे. असे असताना देखील या रुग्णालयाबद्दल उदासीनता का? एक तर या रुग्णालयाला तब्बल 15 ते 20 वर्षांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर मान्यता मिळाली.
आता त्या रुग्णालयाची इमारतही उभी आहे. असे असताना केवळ शासनाच्या उदासीनतेमुळे ही भव्य इमारत ओस पडली आहे. हे चित्र बदलले पाहिजे. तात्काळ ग्रामीण रुग्णालय चालू करून रुग्णसेवा द्यायला सुरुवात करावी, अन्यथा नाईलाजाने या परिसरातील जनतेला उठाव करावा लागेल, असा इशारा स्वप्नील अण्णा जाधव यांनी दिला आहे.
शिवकुमार व्यंकट पहाळे, माजी सरपंच वाढवणा. ह्या गावचीच लोकसंख्या जवळपास 8 ते 10 हजार लोकसंख्या आहे आणि आजूबाजू खेडे म्हणून 25,000 लोकांचा इथं सहवास आहे. याचा वाढवणा येथे बुधवारचा बाजार पण आहे आणि बरेच वर्षापासून हा रेंगाळत पडला प्रश्न आहे. 2006-7पासूनचा होता, बांधकाम झालं कंप्लीट, पण आजपर्यंत इथं कर्मचारी भरलेले नाहीत. विचारला असताना टाळाटाळीची उत्तरं देतात, पण हे आमच्या गावाच्या हिशोबाने आणि परिसराच्या हिशोबानं ताबडतोब कर्मचारी भरून चालू करण्यात यावं, अन्यथा मी गावकऱ्याच्या हस्ते उपोषण किंवा आमरण उपोषण करण्याच्या तयारीत आहोत आम्ही आणि आम्ही करणार. लवकरात लवकर शासनाने किंवा इथले जे कोणी अधिकारी असतील त्यांनी ताबडतोब हा प्रश्न मार्गी लावावा आणि आमचा गावचा प्रश्न सोडवावा, एवढीच माझी विनंती.
ते दवाखाना तिथं छोटा आहे, माणसं तिथं कसं मावतील, सोय कसं होईल? इथं एवढा मोठा बांधून ठेवून काय कामाचा? इथं आलं तर सगळीची सोय होती आहे म्हणायचं, हे म्हणणार ते.
मावशी, तुम्ही ह्याच्याबद्दल कुणाला काय बोललो आहात?
काय कुणाला बी काय म्हणले नाही मी.
आमदार साहेब येते इथं, कुणी काय कार्यकर्ते त्यांच्या इथं कुणाला बोललो तुम्ही?
नाही नाही, बोलायला पुन्हा अजून कोणी इथं आलंच नाही, मी बोलले नाही.
तर तुम्ही पाहणी करायला आलेच नाही का?
नाही नाही नाही.
सरपंचला ते सांगायचं होतं तुम्ही.
सरपंचला सांगायला तर सरपंचला काय सांगा, आपलं काय मानले तरच सांगावं लागेल का सरपंचानं?
मग गावात ग्रामसभा होत नाही?
हा,
गावात ग्रामसभा होत नाही का?
होते होते. ते तर आता जरा कसं आहे, बारक्याचं जरा किंमत वाटणार म्हणून मी हे करायला गेले. तर किती दिवस झाले मी परेशान इथला दवाखाना जारी करण्यासाठी, का होत नसेल, का होत नसेल असं म्हणाले मी. पण आपली जरा हे होते जरा बारक्या माणसाची.
असं आहे का? मग आता तुमची काय अपेक्षा आहे मावशी?
काय बी नाही, तिथं इथं दवाखाना जारी करावं, हे सगळे पब्लिक मायना तिथं इथं सोय होती आहे म्हणायचं आहे. असं गोरगरीब असतात, त्यांचे जरा परिस्थिती असते, सगळी इथं सोय होते. सरकारनं तर हे बांधलेलं आहे की इथं कोणी बांधले दुसऱ्याने, सरकारीच आहे का हे? मग सरकारनंच त्याची काहीतरी योजना करावं लागेल नाही, उगं बांधून ठेवून बघायला ठेवली आणि झाले.
आता बरेच दिवस झालं चालू आहे, बांधकाम झालेलं आहे.
बरोबर आहे का नाही?
तुम्ही लोक काही बोलत नसाल म्हणून काय बाबा हे करणार गेले.
आता आम्ही काय बोलणार आता तिथं करणाऱ्यात काय ह्याची काय गुत्तेदाराचे काय देणं असेल, काय घेणं असेल असं म्हणलाली मी. बरं जणाला घेतले विचार, त्यांचं काही देणं असेल, हे देत नसतील, सुरू करू देत नसतील असं काही म्हणतात. मग हे काय तर असेल माय म्हणून मी थोडं धीर घेतले असं कुठवर बी.
बरंच केले, कित्येक दिवसापासून हा दवाखाना बांधकाम पूर्ण झालेला आहे, पण अद्याप चालू करण्याची कुणाची ह्याच्याकडे हे नाही आहे. हे चालू व्हावं. हा जनतेचा पूर्ण जवळपास 7, 8, 10 खेड्याचा इथं ह्या दवाखान्याला हे आहे. तिथं काय डॉक्टर तिथं सलाईन लावू शकत नाहीत ना, जागा उपलब्ध नाही आहे, काही नाही. म्हणून हे लवकर व्हावं हा जनतेचा बी हे आहे, आमचा बी हे आहे निश्चय मनाचा.
पण तुम्ही हे ग्रामसभा जेव्हा घेतो तेव्हा
ग्रामसभा तर गेले 10-5 वर्षात कधी झालेली नाही.
झालीच नाही.
नाही.
मग ग्रामसेवक येते का नाही?
कागदपत्रे ग्रामसेवक येतात, समजा येतात, पण काय करणार? ग्रामसभा कोणी घ्यायला तयार हे नाही ना. इथून तिथून समजे आता हे संगनमतच आहे, कुणाचं काय सांगायचं आहे.
मग गावाला कुणी वालीवारीस आहे का नाही?
वाली आता काय वाली असेच समजे, जसं ना जसाच्या सोयीचं राजकारण बघायला आहे. गावाचं काय देणं घेणं नाही कोणाला बी. मंत्री महोदय मधूनच आता असंच आहे. तर त्यांचं तर काय इलेक्शन झालेला आहे, पैसा भरपूर गेलेला आहे. आता त्यांनं काय इकडं कशाला हे करणार आहेत?
आता तुमची काय अपेक्षा आहे?
काय नाही, संबंधित ज्या आधी हे आहेत शासकीय जे काही कार्यालय आहे तिथं व्यवस्थित पूर्ण हे करून इथलं कार्य हे ह्याचं हे करून चालू करावं असंच आमची मागणी आहे. दुसरं काय?
जर ही मागणी पुरी झाली नाही तर काय करणार?
मागणी पूर्ण झाली तर काय करणार? एका दिवशी रस्त्यावर उपोषणाला बसणार, पर्यायच नाही त्याला. बोला, आणखी काय सांगायचे सांगा.
उपोषणाला बसा.